उद्धव ठाकरेंनी स्थानिक स्वराज्य संस्थेची तयारी सुरू केली. राज ठाकरे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महानगरपालिकेच्या प्रभागवार त्या ठिकाणी बैठका सुरू केल्या. दोन्ही ठाकरेंना विश्वास आहे त्यांची युती होईल. झोप उडाली भाजपची, झोप उडाली शिंदे गटाची, झोप उडाली पवार गटाची. कारण मराठी माणसाच्या मराठी अस्मितेच्या नावाखाली जर दोन भाऊ एकत्र आले आणि त्यांना महाविकास आघाडीची जोड मिळाली किंवा या दोघांनीच सगळ्यांच्या विरोधात लढावायचं ठरवलं तरी मुंबईकर म्हणून, ठाणेकर म्हणून, नवी मुंबईकर म्हणून किंवा जिथं जिथं यांची ताकद जास्त आहे, मुंबई आणि मुंबई परिसरात, ठाणे, ठाणे परिसरात, नवी मुंबई त्यांच्या परिसरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपचा 100% बाजार उठू शकतो. त्याचं दोन कारण आहेत. एकतर लोकांचा भाजपवर विश्वास नाही आणि दुसरी गोष्ट भाजपच्या किंवा सत्ताधारी नेत्यांनी मुंबई थेट विकायला काढल्यामुळं महाराष्ट्रात सुद्धा म्हणजे चांगलं वातावरण नाही, सगळे अस्वस्थ आहेत. मग हे सगळं घडलंय कशामुळं? याचा मास्टर माइंड कोण आहे? दोन ठाकरेंना एकत्र आणण्यामध्ये कोण आहे? दोन ठाकरेंनी अचानक 20 वर्षानंतर भूमिका कशी काय बदलली? मुंबई ठाकरेंच्याच हातात असली पाहिजे, इतर कुणाच्या नाही, हा उद्देश कुणी यांच्या डोक्यात घातला? आणि समजा जर उद्या भविष्यात भाजपच्या ताब्यात मुंबई महानगरपालिका गेली तर मुंबई महाराष्ट्रासोबत राहील का थेट तिकडे गुजरात सोबत कनेक्ट होईल? या सगळ्या चर्चा आणि या सगळ्या भीतीमुळं दोन ठाकरेंची गणित जुळलीत का? या आणि या सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्ही नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही नवीन असाल तर हे तुमच्या इतर समाज माध्यमांवर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण ठाकरे is back, Thackeray परत ताकदीनं महाराष्ट्रात गोंधळ घालण्यासाठी येत आहेत. ठाकरेंनी ठरवलंय महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा, मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषिकांसाठी आणि मराठी माणसांवर होणारे हल्ले, होणारा जुलूम हे सगळं पाताळात गाडण्यासाठी दोन ठाकरे 20 वर्षानंतर एकत्र आले. आता तर मोठ्या ठाकरेंसोबत बारक्या ठाकरेंनी सुद्धा होय युती होईल, आम्ही एकत्र आलोय तर तुम्ही का भांडता, याचं सुद्धा आता गुपित सांगून टाकलंय. त्यांचे नेते सुद्धा अचंबित झालेत की युती जाहीर करून त्या ठिकाणी सांगायचे का, जो आपला नेता हळूहळू सांगेल तसंच आपण पण हो हो म्हणत पुढे जायचंय का? शिंदे गट परत राज ठाकरेंना टाळी देण्याच्या प्रयत्नात आहे. भाजपच्या वतीनं फडणवीस परत राज ठाकरेंना आवाज देण्याच्या तयारीत आहेत का? Ajit Pawar राज ठाकरे सोबत असो किंवा नसो, आपला एकला चलो रे या हातात फडणवीसांचा हात आणि या हातात शिंदेचा हात, हे एकमेकांच्या हातात हात देऊन ते महायुतीचे उमेदवार म्हणून तिन्ही पक्ष एकत्र मिळून निवडणूक लढवणार. मुंबईकरांच्या मनामध्ये काय आहे, ठाणेकरांच्या मनामध्ये काय आहे, मराठी माणसाच्या मनामध्ये काय आहे? आणि सगळ्यात महत्वाचं, जी मुंबई अदानीला विकली, जी मुंबई मराठी माणसाची ठेवायचीच नाही असं विदर्भवाद्यांनी ठरवलंय आणि ज्यांनी स्वतंत्र विदर्भाचा नारा त्या ठिकाणी लढला ते मुंबई ताब्यात घेऊन मुंबईची सुद्धा विभागणी करायची का? या सगळ्या गोष्टीचा एका महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळा सूर जुळण्याची शक्यता नाकारता येणार नाही. ही कधी उद्याची अडचण आहे. म्हणून मित्रांनो, जे 4-5 गोष्टी महत्वाच्या आहेत त्या महत्वाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना दोन ठाकरे 20 वर्षानंतर एकत्र का आले हा माझा पहिला मुद्दा आहे. त्यांच्या लक्षात आलंय आपण विभक्त आहोत, आपण वेगळे झालो, आपला दरारा नाही आणि मुंबई जर आपल्या हातात असेल तर आपण काहीही करू शकतो. राज्याचं राजकारण मुंबईत बसून मुंबई ताब्यात ठेवून जर केलं तर बिघडलं कुठं? शिवाय सत्तेशिवाय शानपण नसतं. आशिया खंडातली सर्वात मोठी महानगरपालिका जर आपल्या हातातून जात असेल तर आपण महाराष्ट्राचं कितीही नेतृत्व करू द्या, त्याला किंमत काय? म्हणून हे भाऊ दोघे एकत्र आले. वैयक्तिक आणि पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून मराठी भाषेसाठी जर दोन भाऊ एकत्र येऊ शकतात, मग मराठीचा जर असेल तर मग महानगरपालिकेचा का नाही? म्हणून सुद्धा दोघे एकत्र आले आणि तिथंच महाराष्ट्रामध्ये राजकीय गोंधळ निर्माण झाला. शिंदे गट अस्वस्थ आहे, माझा हा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे. पवार गट अस्वस्थ आहे, फडणवीस गट सुद्धा अस्वस्थ आहे, कारण त्यांना वाटत होतं भाजपमुळे हिंदी भाषिक, यूपी बिहारी या सगळ्या भूमिकांमुळे हिंदी भाषिक हे सत्ताधारी भाजपच्या पाठीशी राहील. आणि जर राज ठाकरे लोकसभेसारखं जर आपल्या सोबत घेतले आणि तात्पुरतं वापरलं तर मराठी भाषिक सुद्धा आपल्याकडे येतील आणि ही सगळी लोक जी कधी काळी उद्धव ठाकरेंकडे जायची त्यांचं मत खाण्याचं काम आपण करू. राहिले शिंदे साहेब, तर शिंदे साहेबांनाच उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढवून उभं करून आपण ठाकरेंना सुद्धा कमजोर करू शकतो. हा फार मोठा अजेंडा रचण्याचं काम केलं. परंतु जे काही आर्थिक व्यवहार गणित आणि घोटाळे चालू आहे सध्या सरकारमध्ये, केंद्रातली लोक या सगळ्या गोष्टीवर बारकाईनं नजर ठेवून आहेत. कदाचित शिंदेना लांब सारलं जाईल, कदाचित पवारांना जवळ घेतात का लांब सरकवतायत माहित नाही, पण स्वबळावर भाजप उद्या भविष्यात सत्तेमध्ये आली तरी म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटायला नको अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि दोन बंधू एकत्र आल्यामुळे जो काही धसका फडणवीस सहित शिंदे पवारांनी घेतलाय तो फार भयानक आहे. तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे जर मुंबई ताब्यात घेतली भाजपने आणि जी नेते मंडळी स्वतंत्र विदर्भाची भाषा बोलत होते, घोषणा देत होते, आज 10-12 वर्षानंतर हीच मंडळी मुंबई ताब्यात घेण्याची भाषा करतायत. समजा गडबड झाली आणि ईव्हीएम मध्ये घोटाळा करून ह्यांनी मुंबई महानगरपालिका ताब्यात घेतलीच, काही दिवसामध्येच, काही महिन्यामध्येच, काही वर्षामध्येच नाही मुंबई ह्यांनी महाराष्ट्रापासून तोडली तर नाव दुसरं ठेवा, अशी सुद्धा कुजबूज मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये आहे. हे मी सांगायची गरज नाही. मुंबईच मुंबईकरांच्या ताब्यात ठेवली नाही. धारावी सारखी आशिया खंडातली मोठी झोपडपट्टी आहे तिथं, ती सगळी जागा अदानीला विकली, हजारो कोटीचे मालक झालेत ते एकरचे. आणि मग हे जर सगळं त्यांच्या खिशात घालायचं असेल, मुंबई सुरक्षित कुणाच्या हातात असेल? आणि पाचवा ज्या मुद्द्यावर महाराष्ट्राचं राजकारण त्या ठिकाणी उभा आहे, मराठी अस्मितेशिवाय ठाकरे जगू शकणार नाहीत आणि सत्तेशिवाय ठाकरेंचं भविष्यात चालणार नाही. आणि म्हणून दोन ठाकरे एकत्र आले असतील तर माझा सहावा महत्वाचा मुद्दा आहे जो आजच्या चर्चेचा आहे. कदाचित येणाऱ्या एक महिन्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयात जे शिवसेना कुणाची आहे, धनुष्यबाण कुणाचा आहे, कोणी मतदारसंघाशी आणि मतदारांशी प्रतारणा केली, अर्थात पक्षचिन्हावर त्या ठिकाणी जर निकाल लागला तर सर्वोच्च न्यायालयाकडून जर शिवसेना नावाची, धनुष्यबाण नावाची जर घर वापसी झाली आणि ज्यांचा पक्ष होता, ज्यांचं चिन्ह होतं त्या ठाकरेंना जर ते वापस मिळालं तर मग शिंदेचं काय? तोच निर्णय उद्या कॉपी पेस्ट राष्ट्रवादीच्या बाबतीत झाला, अजित पवारांचं काय? मग हे दोघंही सोबत पाहिजे की नको? म्हणून भाजपने स्वतंत्र पर्याय शोधायचा प्रयत्न सुरू केलाय की काय, आणि कदाचित राजकीय भूकंप होतो की काय, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बरीच गणितं आणि बरीच घडामोडी घडणार आहेत. त्याच्यामध्ये ठाकरेच प्लस मध्ये राहतील अशी शक्यता नाकारता येत नाही, कारण ते ज्या पद्धतीचं ऍक्शन मोडवर काम करतात ते फार भयानक आहे. आणि महाराष्ट्राला कदाचित जे मनात आहे, जे अपेक्षित आहे ते होतंय का, हे आता मुंबईकर जनता, महाराष्ट्रातली जनता ठरवेल. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. आणि दोन ठाकरे एकत्र आले तर ह्या सत्ताधाऱ्यांची पळताभोई थोडी होईल आणि मुंबईत त्यांची चालणार नाही, अशी अल्प मतामध्ये सत्ताधाऱ्यांची येण्याची परिस्थिती होऊ शकते का, हे या माध्यमातून मला सांगायचंय. तुमचं काय मत आहे नक्की सांगा. जय शिवराय.